अकोल्यात गे डेटिंग ॲपचा गैरवापर करत बँक अधिकाऱ्याला ब्लॅकमेलिंग, लैंगिक अत्याचार आणि आर्थिक फसवणुकीच्या जाळ्यात ओढणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झाला आहे. पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली असून दोघे अद्याप फरार आहेत. अकोल्यात समलिंगी ॲपचा वापर करून पुरुषांची फसवणूक करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झाला आहे. बँक अधिकाऱ्याने खदान पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार गे डेटिंग ॲपवर ओळख करून आरोपींनी आधी मैत्री केली. त्यानंतर 14 जून रोजी अकोल्यातील हिंगणा फाट्यावर भेटीस बोलावून अधिकाऱ्याला नदीकिनारी नेण्यात आलं. मनीष नाईक याने आधी लैंगिक संबंध प्रस्थापित केले. त्यानंतर त्याच्या अन्य 3 साथीदारांना बोलवून अधिकाऱ्यावर वारंवार अत्याचार करण्यात आले. हे सर्व मोबाईलमध्ये चित्रीकरण करून संबंधित अधिकाऱ्याला ब्लॅकमेल करण्यात आले आणि 80,000 रुपयांची फसवणूक केली गेली. पोलीस निरीक्षक मनोज केदारे यांच्या नेतृत्वात सापळा रचून मनीष नाईक राहणार मलकापूर व मयूर बागडे राहणार सरकारी गोडाऊन खदान यांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडे इंजेक्शन सापडले असून ते पीडितांना देऊन उत्तेजित करत असल्याचे उघड झाले आहे. उर्वरित दोघे आरोपी सध्या फरार आहेत. पोलीस तपास सुरू असून इतर पीडितांनी पुढे येऊन तक्रार द्यावी असे आवाहनही पोलिसांनी केले आहे. गे डेटिंग ॲपच्या माध्यमातून होणारी फसवणूक ही गंभीर बाब बनली असून नागरिकांनी काळजी घेण्याची गरज आहे.
ही घटना तशी 14 तारखेची ही घटना आहे, परंतु फिर्यादी आहे, हा फिर्यादी आमच्याकडे फार उशिरा आला. अनेक वेळा जेव्हा त्याला खंडणीचे फोन आले किंवा आले, त्याचा जो त्रास होता तो त्याला असह्य झाल्याच्या नंतर मग तो आमच्याकडे आला आणि तो आल्यानंतर आम्ही या सर्व गोष्टींचा अभ्यास केला आणि मग त्याचा ट्रॅप रचल्यानंतर आम्ही जो आरोपी आहे मनीष नाईक आणि मयूर बागडे असे हे दोन आरोपी आहेत. या दोन आरोपींना आम्ही अटक केली आहे आणि आमचा पुढील तपास सुरू आहे.